शिरोळ तालुक्यातील शिरटी येथील जागृत ग्रामदैवत श्री भैरेश्वर मंदिराचं बांधकाम पूर्णत्वास आलं आहे. मंदिराचा कलशारोहण व वास्तुशांती सोहळा बुधवार दिनांक चोवीस ते शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस अखेर होणार आहे. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मंदिराच्या कलशारोहणासाठी गावातील नागरिकांसाठी सवाल व बोली काढण्याचा समारंभ गुरुवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता श्री भैरेश्वर मंदिराच्या प्रांगणात होणार आहे, अशी माहिती भैरेश्वर यात्रा समितीचे अध्यक्ष निखिल पाटील व मंदिर कलशारोहण समितीचे अध्यक्ष प्रशांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना पाटील म्हणाले की शिरटी पंचक्रोशीचे श्रद्धास्थान श्री भैरेश्वर मंदिराचं काम पूर्ण झालंय. यामुळे मंदिराचा कलशारोहण व वास्तुशांती सोहळा आयोजित करण्यात आलाय. बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी कलश स्वागत मिरवणूक व नगर प्रदक्षिणा आयोजित करण्यात आली आहे. गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी मंदिरात धार्मिक विधी आयोजित करण्यात आले, तर शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होम हवन कलश स्थापना होणार आहे. मंदिरात सात मुख्य कलश व इतर बेचाळीस असे एकोणपन्नास कलशांची स्थापना करण्यात येणार आहे. आडीबेनाडी येथील श्री दत्त देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य परमात्माराज महाराज यांच्या आधिपत्याखाली हा धार्मिक सोहळा आयोजित करण्यात आला आहे. श्री भैरेश्वर मंदिराच्या कलशारोहणासाठी शिरटी गावातील नागरिकांसाठी सवाल व बोली बोलण्याचा कार्यक्रम गुरुवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मंदिराच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये हत्ती, घोडे, रथ, पारंपरिक वाद्य यासह मुख्य कलशाची बोली बोलणाऱ्याची मिरवणूक काढण्यात येणार आहे. या सवाल व बोलीसाठी शिरटीमधील नागरिकांनी गुरुवारी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन संयोजकांनी केलं आहे. तसेच श्री भैरेश्वर देवाची यात्रा व कलशारोहण सोहळा आदर्श आचारसंहितेचं पालन, शासनाच्या अति अटी व शर्तीत राहून शांततेत होणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी राहुल सूर्यवंशी, रामदास भंडारे, आलमनिसार मुलानी, प्रमोद उदगावे, निखिल पाटील, संग्राम शिंदे, राजेश शिरगावे, धनाजी भोसले, अण्णासो सुतार, अरुण आंबोले, सतीश चौगुले, जावेद खतीब, प्रशांत पाटील, अमोल उदगावे यांच्यासह यात्रा समिती व कलशारोहण समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिरटी प्रतिनिधी, मराठी S News.
शिर्टीमधील ग्रामदैवत श्री भैरेश्वर देवालय मंदिराचे कामकाज पूर्णत्वास गेले आहे. मंदिराचा कलश रोहणाचा कार्यक्रम शिर्टी येथे होणार असून कलश स्थापना व वास्तुशांती चोवीस, पंचवीस व सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आनंदात संपन्न होणार आहे.
चोवीस एप्रिल रोजी कलशाचं शिर्डीमध्ये स्वागत होईल व नगर प्रदक्षिणा होईल. पंचवीस तारखेला धार्मिक विधी होतील. सव्वीस तारखेला होम हवन व दुपारी एक बेचाळीस ते एक बावन्न या मुहूर्तामध्ये कलशाचं स्थापना होईल. श्री दत्त देवस्थान मठ श्री क्षेत्र आडी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव येथील परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा आनंदात सा संपन्न होणार आहे. त्याकरिता अकरा एप्रिल दोन हजार चोवीस गुरुवारी दुपारी चार वाजता भैरेश्वर देवालयापुढे या कार्यक्रमाकरिता सवालाचे कार्यक्रम आयोजित केले आहेत. या सवालामध्ये एकूण भैरेश्वर युवक कलशारोहण कमिटी शिर्डी यांच्याकडून मुख्य सात कलश व बाकी बेचाळीस कलश असे एकूण एकोणपन्नास कलशांचं स्थापनेचं नियोजन आहे. याकरिता गावामध्ये हत्ती, रथ, घोडे, सहवाद्य मिरवणूक यांचं नियोजन भैरेश्वर युवक कलशारोहण कमिटी यांच्याकडून नियोजित आहे. तरी या कार्यक्रमात होणाऱ्या सवालासाठी गुरुवार दिनांक अकरा चार दोन हजार चोवीस रोजी आपण दुपारी चार वाजता भैरेश्वर ग्रामदैवत भैरेश्वर देवालयापुढे शिर्डीमधील सर्व ग्रामस्थांनी, भैरेश्वर भक्तांनी उपस्थित राहावे असं मी विनंती करत आहे.